महत्त्वाकांक्षी मियावाकी प्रकल्प रसातळाला, मनपाच्या दुर्लक्षावर ललित माळींची कठोर टीका. dhule जिल्ह्यात नाकाबंदी दरम्यान LCB पथकाने महामार्गावर रोखली स्पिरिटची वाहतूक. इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत महाज्योती संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप. आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष AB फाउंडेशनतर्फे बांधकाम कामगारांसाठी आरोग्य शिबिर. dhule शहराला हिरवेगार बनविण्याच्या उदात्त हेतूनं महानगरपालिकेने सुरू केलेला महत्त्वाकांक्षी मियावाकी वृक्षारोपण प्रकल्प आता सपशेल अपयशी ठरला आहे. लाखो रुपये खर्च करून उभारलेल्या या शहरी वनराईची मनपा प्रशासनाकडून पुरेशी काळजी न घेतल्यानं या प्रकल्पाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विशेष म्हणजे दूरच्या जंगलातून मोठ्या आशेनं आणलेली आधारभूत झाडेही महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे धोक्यात आली आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे कोट्यावधी रुपयांचा निधी अक्षरशः पाण्यात गेला असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी या प्रकरणी प्रशासनावर कठोर टीका केली आहे. शहरातील विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या या मिनी फॉरेस्टची अवस्था पाहिल्यानंतर प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा प्रत्यय येतो. यापैकी सर्वात चिंताजनक स्थिती कचरा डेपोवरील मियावाकी गार्डनची आहे. शहराच्या आरोग्यासाठी धोकादायक असलेल्या या कचरा डेपोला वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांमुळे या ठिकाणी लावलेली लहान रोपे आणि वृक्ष अक्षरशः जळून खाक झालेत. हिरवीगार वनराई फुलविण्याचं स्वप्न दाखवून प्रत्यक्षात राख आणि धुराचं साम्राज्य निर्माण केलंय. महानगरपालिकेच्या नियोजन शून्यतेचा आणि निष्काळजीपणाचा हा जळजळीत पुरावाच आहे. केवळ बिले काढण्यासाठी मियावाकी प्रकल्पासह वृक्षारोपण करून लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे का, असा प्रश्न धुळेकर नागरिक विचारत आहेत, असं ललित गंगाधर माळी यांनी म्हटलंय. महानगरपालिका प्रशासनाने या प्रकल्पावर अक्षरशः पाणी फेरलंय. केवळ प्रसिद्धीसाठी मोठ्या थाटामाटात या मियावाकी गार्डन्सची घोषणा करण्यात आली, परंतु त्यानंतर त्याची योग्य देखभाल आणि संरक्षण करण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. आज शहरातील एकाही मियावाकी गार्डनची स्थिती समाधानकारक नाही. अनेक ठिकाणी लावलेली रोपे पाण्याअभावी सुकून गेलीत, तर काही ठिकाणी कचरा आणि प्लास्टिकचा ढीग साचलाय.
यामुळे या प्रकल्पाचा मूळ उद्देशच पूर्णपणे विफल झाला आहे. गेल्या वर्षी महानगरपालिकेने वृक्षारोपणासाठी मोठा निधी खर्च केला होता, परंतु आज त्याचं कोणतंही सकारात्मक परिणाम दिसत नाहीत. लावलेली बहुतेक झाडे जगलीच नाहीत आणि जी काही जिवंत आहेत त्यांचीही अवस्था अत्यंत बिकट आहे. या संपूर्ण वृक्षारोपण मोहिमेचा फज्जा उडाला असून या गैरकारभाराला जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी ललित गंगाधर माळी यांनी केली आहे. जनतेच्या करातून जमा झालेल्या पैशांची अशा प्रकारे उधळपट्टी करणाऱ्यांना पाठीशी घालणं अक्षम्य आहे. पर्यावरण संवर्धनाच्या नावाखाली केवळ दिखावा करणाऱ्या या प्रशासनाकडून आता ठोस कृतीची अपेक्षा आहे. मियावाकी प्रकल्पाच्या नावाखाली झालेल्या या आर्थिक आणि पर्यावरणीय नुकसानीची जबाबदारी निश्चित केली जावी आणि दोषींवर तातडीनं कारवाई करावी, अशी आग्रही मागणी ललित गंगाधर माळी यांनी केली आहे. या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात अशा योजनांवर विश्वास ठेवणंही कठीण होईल, यात शंकाच नाही. dhule शहरातील पर्यावरणप्रेमी आणि जागरूक नागरिक आता या प्रकरणी महानगरपालिका प्रशासनाकडून स्पष्टीकरण आणि कठोर कारवाईची मागणी करीत आहेत. या मागणीवर त्वरित कारवाई न झाल्यास शिवसेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष धुळेचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी दिला आहे.
महानगरपालिकेच्या कचरा डेपोवर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यात राबवण्यात आलेल्या मियावाकी प्रोजेक्ट शहरात 25 ठिकाणी मियावाकी केलेली होती. त्याच्यात सर्वात मोठी मियावाकी या कचरा डेपोवर केलेली होती. तर तिची पहिलेच परिस्थिती खूप गंभीर होती. पावसाळ्यामध्ये जेमतेम तो जगला, नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर त्याची परिस्थिती खूप गंभीर होती. असे झाडं सगळे जळालेले होते. पण काल जी कचरा डेपोला आग लागली, ती लागली का लावली गेली हाच एक मोठा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करून जे मियावाकी गार्डन महानगरपालिकेतर्फे बनवण्यात आले होते, हजारो झाडं फॉरेस्टमधून घेऊन यांनी झाडं लावण्याचा हा जो प्रयोग केलेला होता, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. पाणी व्यवस्थापनावर, त्याच्यानंतर झाडं लावण्यावर असे सगळे टेंडर काढण्यात आलेले होते. परंतु आज याची परिस्थिती 80% गार्डन पूर्ण जळून गेलेले आहे. शहरातल्या 25 मियावाकींपैकी फक्त 2 मियावाकी व्यवस्थित होत्या, त्याच्यातलं हे एक गार्डन होतं आणि आज हे सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जळून खाक झालेलं आहे, आपण बघू शकतात. तर पर्यावरणाचा जो हार्स झालेला आहे, वेळोवेळी कचरा डेपोला जी आग लागल्यानंतर आजही आपण बघत असणार की ते लिंबाचं झाड, हिरवं लिंबाच्या झाडावर आग लागलेली तिथं. तर हे सर्व झाडं जे जळालेले, शेकडो झाडं जळून गेलेले, शेकडो झाडं. आज एक झाड जगवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते.
या मियावाकीच तुमची काय मागणी आहे?
मियावाकीचं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. हे सर्व गार्डन सगळे या ठिकाणी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याची चौकशी लागून संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा police अधीक्षकांच्या आदेशाने गुन्हेगारांना आणि गुन्हेगारी कारवायांना पायबंद घालण्यासाठी जिल्ह्यात नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान LCB PI Shriram Pawar यांना बनावट दारू तयार करण्यासाठीचं स्पिरिट वाहतूक होत असल्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे PI Pawar यांनी LCB पथकामार्फत सापळा लावला. सुरत बायपास महामार्गावर हिरे मेडिकल समोरील उड्डाणपुलाजवळील रस्त्यावर MH 18 PG 2999 क्रमांकाचा ट्रक थांबविण्यात आला. ट्रकची तपासणी केली असता त्यात बनावट दारू तयार करण्यासाठीचे 200 लिटर क्षमतेचे 5 रिकामे ड्रम आणि 10 ड्रममध्ये स्पिरिट आढळून आलं. हे 3 लाख रुपये किमतीचं स्पिरिट ट्रकसह जप्त करण्यात आलंय. ट्रक चालक सुरेंद्र पंडित मराठे, राहणार सेंधवा, याच्याविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
dhule जिल्ह्यामध्ये माननीय IG sir Shri Dattatray Karale व police अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे सरांच्या आदेशान्वये नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर आणि धुळ्यामार्गे मालेगावकडे एक ट्रक त्याच्यामध्ये स्पिरिट हे अवैधरित्या विक्रीसाठी व वाहतूक करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी नाकाबंदी लावून एक संशयित ट्रक त्या ठिकाणून जात असताना त्याचा पाठलाग केला व सुरत बायपासजवळ हिरे मेडिकल कॉलेजजवळ त्याला थांबवले. त्यातील चालकाला त्याच्या नावगाव विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तरं दिले सुरुवातीला आणि ट्रकमध्ये काय माल आहे याचीही तो माहिती देत नव्हता. त्यानंतर वाहन आम्ही ताब्यात घेतले व त्याला सर्व कागदपत्रे व मुद्देमालाची सविस्तर माहिती सांगण्याबाबत त्याला लेखी समज देऊन त्याला मुदत दिली, परंतु त्याने कुठलीही माहिती पुरवली नाही. त्यामुळे संशय वाढल्याने आम्ही स्वतः ते चेक केले व पंचनामा त्याचा केला, तर त्यामध्ये स्पिरिट हा अवैध विक्री व वाहतुकीसाठी घेऊन जात असल्याचे कन्फर्म झाले. त्या पद्धतीने ते ताब्यात घेऊन dhule शहर police स्टेशन येथे त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई dhule शहर police स्टेशन करीत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती संस्थेमार्फत JEE आणि नीट 2026 पुस्तक संच वाटप योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत dhule जिल्ह्यातील निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना JEE आणि नीटचे पुस्तक संच वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष श्रीमती अश्विनी मोरे, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण dhule यांच्या हस्ते dhule जिल्ह्यातील पात्र विद्यार्थ्यांना या पुस्तक संचांचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्रीमती मोरे विद्यार्थी आणि पालक यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, विद्यार्थी हे देशाचं उज्ज्वल भविष्य आहेत. आपल्या विद्यार्थी दशेच्या काळात आपण मेहनत घेतली तर आपण चांगले डॉक्टर, इंजिनियर होऊन आपल्या राज्याची व देशाची प्रगती करू शकतो. हे सर्व करीत असताना आपल्या आईवडिलांच्या कष्टांची नेहमी जाणीव ठेवा, असा सल्लाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. dhule जिल्ह्यातील पात्र विद्यार्थ्यांपैकी JEE करिता 267 तसेच नीटकरिता एकूण 186 असे एकूण 453 विद्यार्थ्यांना JEE आणि नीट पुस्तक संच वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन dhule येथील सभागृहात पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक इतर मागास बहुजन कल्याण कार्यक्रमाचे कर्मचारी राकेश अहिरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालयाचे कर्मचारी दक्षता सांबरे, प्रीतम बिरारी, प्रवीण मोरे, अमोल शिंदे, ऋषिकेश वेंदे, कोमल वंजारी, विनोद पहाडे, भावना जोशी, भावना पाटील, राजीव बैसाने यांनी परिश्रम घेतले.
जसा जिल्ह्याचा विकास झाला, घरचा विकास झाला की जिल्ह्याचा होतो, जिल्ह्याचा झाला म्हणजे राज्याचा होतो, राज्याचा झाला म्हणजे देशाचा होतो. तर सर्वांनी त्याचा लाभ घेऊन आणि मुलांनी विशेषतः सिरियसनेस जो आहे तो आपण घेऊन, कारण तुम्ही काही 10वी 12वीची मुलं नाही आहेत आता, तुम्ही आता एक सज्ञान झालेले आहात आणि तुम्हाला तुमचं भवितव्य हे कळलं पाहिजे, कुठे आहे काय आहे. आता इथं मुलींची संख्या जास्त आहे आणि मुलांची कमी आहे, तर हे मला जास्त आवडतंय की मुली जास्त सिरियसनेस घेऊन अभ्यास करतायत आणि मुलांचे पालकच दिसत आहेत जास्त इथे. तर मुलांनीही चांगला अभ्यास करावा आणि मुलींनी करावं, आणि मुलींनी जर केलं तर त्यांचा विकास तर होतोच आहे, त्यांचा कुटुंबाचा पण विकास होतो. आणि मुलगी शिकली, प्रगती झाली, ही जी आपली घोषणा आहे तर ती सिद्ध होते. तर सर्वात जास्त मुलींनी शिकावं, मुलांनीही शिकावं आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करावा, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडाई या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगार व कुटुंबियांसाठी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Om critical care, Agrawal Nagar, Malegaon road, Dhule येथे हे शिबिर पार पडलं.
Dhule शहरातील बांधकाम कामगारांना होणाऱ्या आरोग्य समस्यांचं निदान करण्यासाठी या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अल्पा अनुप अग्रवाल, क्रेडाईचे पदाधिकारी उमेश अग्रवाल, सुशील राका, ईश्वर पवार, पंकज ब्राह्मणकर, मयूर सूर्यवंशी, वालकेश चौधरी, अक्षय पवार, नकुल आहेरराव, कल्पेश कसवे, श्रेयस कांकरिया, गोपाल शर्मा, मुकेश तनवानी आदी सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित होते. शिबिरात ECG तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचा ठिसूळपणा तपासणी, डोळे तपासणी, किडनी आजार, डोक्याचे आजार, दंत तपासणी, स्त्रीरोग, लहान बालकांचे आजार यासह विविध आजारांची तपासणी आणि निदान करण्यात आले. आरोग्यसेवा ही तळागाळापर्यंत पोहोचावी तसेच वंचित घटकांना शासनाच्या विविध आरोग्य योजनांचा लाभ द्यावा म्हणून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व AB foundation सतत विविध आरोग्य शिबिरांचं आयोजन करीत आहे. पैशाअभावी कोणीही उपचारांपासून वंचित राहायला नको म्हणून आमदार अनुप अग्रवाल यांच्या वतीनं प्रयत्न करण्यात येत आहेत. यासाठी ग्रामीण व शहरी भागात आरोग्यसेवा अधिक बळकट करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला आहे. या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर गरजूंनी लाभ घेतला.
भी मदद लगेंगे एबी फाउंडेशन की तरफ से, उसके लिए दिल से धन्यवाद। और अपने कामगार इसके जो अध्यक्ष है उनको भी धन्यवाद। बीजू भैया जो हमेशा अग्रसर रहते हैं उनका भी धन्यवाद। सभी क्रेडाई मेंबर्स को, प्रेसिडेंट्स को दिल से धन्यवाद। और उम्मीद है कि सभी लोगों को जो भी एबी फाउंडेशन की तरह जो भी तपासनी आरोग्य की शिविर में जो होगी, आप फॉलोअप लेते रहेंगे। और ये जो भांडों का संच वगैरह मिल रहा है, जिसको नहीं मिला उनका आगे रजिस्ट्रेशन होंगे, उनको जरूर से मिलेगा। यही बोल के मैं दो शब्द समाप्त करना चाहती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज हा कार्यक्रम घेत आहोत. क्रेडाई महाराष्ट्रातर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि क्रेडाई ही आपली संघटना ही राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेचे जवळपास 13 ते 14 हजार मेंबर आपले पूर्ण भारतात आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः 3500 मेंबर आपले आहेत. तसेच क्रेडाई dhule ही आपली या शहराची संघटना आहे, जी बांधकाम व्यावसायिकांची संघटना आहे आणि या बांधकाम व्यावसायिकांमध्ये आपले जवळपास 110 मेंबर आपले या शहरामध्ये आहेत, ज्यांच्याकडे आपण सगळे आपले बांधकाम जे कामगार आहेत ते काम करतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला जे सगळ्यांना राहण्याची आपण व्यवस्था वगैरे करतो, आपण चांगले चांगले घरं बांधतो, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी आपण सगळ्या नागरिकांना देऊ शकतो. तसेच आज हा जो कार्यक्रम आपण करत आहोत, हा कार्यक्रम आपण आज 14 मे 2025 रोजी ओम क्रिटिकल या ठिकाणी आपण हा घेतला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.